आजकाल कूलर ओपन करायचं खूप सोपं झालं आहे. हे Orient कंपनीचं कूलर आहे आणि याच्या बॅक साईडला हे असे स्क्रू आहेत. इझिली तुमचं कूलर ओपन होतं. कोलीनं इझिली धूळ वगैरे याच्यावरची निघून जाते किंवा वर्षभर ठेवलं आहे तर काही चिकटपणा आला असेल ना तर तो पण निघून जातं. घरी कोलीन नसेल तर मग एक मग पाणी घ्या आणि त्याच्यामध्ये थोडंसं शॅम्पू टाका. जास्त पण शॅम्पू टाकायला नको, थोडंसंच टाका, म्हणजे फेस वगैरे जास्त होणार नाही आणि तुम्ही व्यवस्थित क्लीन पण करू शकता. खूप जण बेकिंग सोडा पण वापरतात हे क्लीन करण्यासाठी, पण शॅम्पूनं काम होऊन जाईल, जास्त काही करण्याची गरज नाही आहे. हे Orient कंपनीचं कूलर आहे आणि या कूलरची क्वालिटी तर चांगली आहेच, त्याबरोबर बॅक साईडला जे हनीकोम जाळी येते ना, हे उघडायला खूप सोपं आहे. नट वगैरे त्याच्यासोबत जास्त काही नाही आहे, असा स्क्रू येतो आणि तो त्यालाच अटॅच असतो. तो फक्त तुम्ही फिरवून बाजूला काढू शकता. म्हणजे एकट्यानं कूलर साफ करणं खूप सोपं जातं.
उभं करायच्या ऐवजी आपल्याला हे करावं लागेल.
आणि याच्यासोबत जे आलेलं हनीकोम स्ट्रक्चर आहे ते पण चांगल्या क्वालिटीचं आहे. गेला एक पूर्ण वर्ष आम्ही कूलर वापरलेला आहे आणि जास्त आतल्या बाजून पण काही घाण झालं नव्हतं.
क्षार आहे.
हे जे डाग आहेत ना ते सगळे पाण्याचं क्षार असतं ना त्याचे डाग आहेत. तर हे काही नाही, थोडं थोडं कोलिन टाकून पुसून घेतलं तर क्लीन होऊन जातं. केव्हा पण कूलर जेव्हा वापरात नसतं ना तेव्हा पाणी काढून ठेवून ते ठेवायचं, म्हणजे व्यवस्थित राहतं, मध्ये पाणी राहू द्यायचं नाही. माझ्याकडे व्हॅक्यूम क्लीनर होता, त्यानं मी सगळं काही ब्लो ड्राय करून घेतलं. जोरात हवा मारला तर त्यातली धूळ सगळी बाहेर आली. तुम्ही कापडाने पण झटकून घेतलं तरी चालतं, जास्त काही करायची गरज पडत नाही. सगळं काढून स्वच्छ करायची गरज नाही, एका साईडने काढून तुम्ही कापडाने झटकून घेतलं तर काम होऊन जाईल. त्यानंतर ज्या काही मधल्या पण गोष्टी होत्या त्या पण तशाच व्यवस्थितपणे पुसून घेतल्या. हे सगळं मोस्टली लोखंडी असतं तर ते करताना थोडंसं जपून करायचं, कारण की कुठे जर धारदार असेल तर हाताला लागू शकतं. जास्त क्लीन करत बसण्याची गरज नाही आहे. माझं कूलर एवढं खराब पण झालं नव्हतं, गेल्याच वर्षी घेतलेलं आहे, एकच वर्ष वापर झाला आहे, त्यामुळे कदाचित व्यवस्थितपणे याला परत लावून पण घेतलं. लावणं पण बघा खूप सोपं आहे. जसं काढलं होतं तसंच व्यवस्थितपणे लावून घेतलं आणि नट लावून घेतले की याचं काम झालं. ह्या कूलरची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, हवी असेल तर तुम्ही तिथून घेऊ शकता. आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, असे भरपूर युजफुल व्हिडिओज चॅनलवरती तुम्हाला मिळून जातील. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपण भेटूयात अशाच आणखीन एका युजफुल व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.